धाकटी कळवण या गावामध्ये शेतकरी युवक रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याच्या प्रकरणानं शनिवारी मोठे वळण घेतलं आहे. कुटुंबियांच्या संशयामुळे सुरू झालेलं ठिय्या आंदोलन आज हिंसक वळणावर गेलं. कुटुंबीय आणि गावकऱ्यांनी कळवण पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केलं असता जमाव संतप्त झाला. काही वेळातच आंदोलकांनी पोलीस ठाण्यावर धडक देत दगडफेक सुरू केली. संतप्त जमावानं पोलीस ठाण्याच्या परिसरातील वाहनांच्या काचा फोडल्या. दरम्यान वृत्तांकन करण्यासाठी घटनास्थळी आलेल्या पत्रकारांवर देखील दगडफेक करण्यात आली. यामध्ये मराठी केसरी न्यूजचे संपादक दीपक सोनवणे यांना डोक्यात गंभीर मार बसलाय. त्यांना तातडीनं रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. बेपत्ता युवक दुसऱ्याच्या शेतात मजुरीसाठी गेला होता, मात्र परत न आल्यानं संशय वाढला. कुटुंबियांचा ठाम आरोप आहे की संबंधित शेतकऱ्यांनी त्याचं अपहरण करून घातपात केला आहे. त्यामुळे त्यांनी आरोपीवर अपहरणाचा त्याचबरोबर ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. कळवण पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. पोलीस सूत्रांनी सांगितलं की प्राथमिक तपास सुरू असून लवकरच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होईल. घटनेनंतर परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश कुवर, कळवण.